मोरया मोरया देवाचं नामस्मरण झालं. मोरया मोरयाचा भावार्थ.
ही जनता भवसागरात बुडत चालली आहे.
याला तरण्यासाठी उपाय.
हस्ताने टाळी वाजवावी, मुखाने गणपती गणपती.
मोरया मोरया मोरया. आपण बोलो.
नाही, मी एक गृहस्थ ब्राह्मण आहे.
इकडे कुठे आला?
आलो काशी क्षेत्रावरून, जाणार सेतुबंध रामेश्वर.
हा, मग झालं काय?
जाणार समजलं या गावची आहे जत्रा.
हा, होय तर,
इथे बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळ आलेलं आहे.
होय तर,
त्यांचे आराध्य दैवत गणपती पंचायतन यांची पूजा करावी, मिळेल ती दक्षिणा घ्यावी आणि मार्गान मार्गस्थ सोडत जावं.
आलेलंच आहे. बर, मग झालं काय हो?
नाही, मला सांगा इथे कुठे तळी
हा, हो, देवालयाची भली मोठी वीर आहे.
विहीर आहे?
होय तर, का हो?
इथे आम्हाला चालणार नाही, कारण इथे जनसमुदाय पुष्कळ आहे.
पुष्कळ गर्दीत गर्दी आहे.
हा, त्यामुळे कुणी हात धुतले असतील, कुणी पाय धुतले असतील, कुणी मुखमार्जन केलं असेल, म्हणून तोंड धुतलं नाही, अमंगळ झाले.
हा हा, बर, म्हणजे अमंगळ झाली. बर, मग आता करणार काय हो?
ही तळी आम्हाला चालणार नाही. आता काय, मंत्र साह्याने तळीचा भेद 4 4 4 4 12.
काय करणार? ओ भटजी महाराज, हे काय केलं?
हा, तळीचा भेद, पाणी पुष्कळ लावलंय.
मध्यंतरी का हो? पुष्कळचं पाणी पाणी.
हा
ओ भटजी महाराज, हे काय बडविलं?
हा बोला. हे सोवळा पडवितो.
परिटा घरी का नाही दिलं?
हो, त्याने चांगलं असं धुतलं नाही म्हणून स्वतः धुतो.
बर, ते स्वतः धुवून घेतला, बरं केला.
हा, आता वाऱ्यावर जरा वाहून.
ओ भटजी महाराज, आता हे काय बडविलं?
हा बोला. जानव.
ते पण द्यायचं परिटा घरी.
हो, काय झालं माहिती आहे?
काय झालं मग?
परिटा घरी दिलं होतं, तर याच्यातले काही धागे त्याने काढले आणि आपल्या मुलीच्या गोदडीत घातले.
हा हा, का हो? धागे महाग झाले काय हो?
मग हा
म्हणून तुम्ही दिला नाही. ओ भटजी महाराज, अपूर्व असा चमत्कार पाहिला.
हा बोला. कोणता हो?
जानवं काढतोय वरून काढलं, पुनश्च परिधान करतोय खालून का केलं?
हो, येते वेळी तुमच्या काय एक सद्दर्श भेटला.
माझ्या का काय म्हणाला?
हा, गाणे बोलला काय, जानवं काढते वेळी वरून काढावं आणि परिधान करते वेळी घालून परिधान करावं.
बर, म्हणजे तोच किस्सा गिरवत आला.
तो सुद्धा गेलो झालो.
बरं केला.
हा,
ओ भटजी महाराज, आता ढुंगण का हलविलं?
हा बोला. गंध उधळतो, तुम्हीच म्हणून घ्या.
गंध असे म्हणा. बर.
ओम विलेपनार्थ चंदनम समर्पयामी.
प्रथम गंध आपण काय लाविलं?
मला सांगा, पहिलं स्नान कोणी केलं?
कोणी केलं?
मी केलं.
तुम्ही.
हा, म्हणून पहिला मान देहाचा, देवाचा.
नंतर देवाचा. मग बरं, होऊ दे सुरुवात पूजेला. बड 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 बड. ओ भटजी महाराज,
बोला,
आता बडबड आणि तुळबुळ कोणाची हो?
मला सांगा, या धारीचं आहे तोंड लहान, चेहरा आहे मोठा, वरून होते वेळी बडबडाचा आवाज येतो आणि धारीमध्ये धरते वेळी तुळतुळाचा आवाज येतो.
हा बर. हा हा, म्हणजे एकाच धारीमध्ये का?
एकाच धारीमध्ये का?
तुमच्या ध्यान व्यक्त समजू नको.
हा,
बर.
ओम चंदनम समर्पयामी, ओम अक्षतान समर्पयामी, ओम फुलान समर्पयामी, ओम पुष्पान समर्पयामी, समोरच्या अगरबत्ती समर्पयामी.
ओ समोरच्या अगरबत्ती अगरबत्ती विसरलात
हा बोला. विसरलो नाही हो, याच्या वेळी भरपूर वारा होता ना, मग विजून गेली,
होय तर विजून गेली म्हणून तसा केलात.
समोरच्या
बरं केलात.
आई मोठी गडबड झाली, नैवेद्य आणायला विसरलो.
काय झालं? काय झालं काय? नैवेद्य विसरला.
हा,
रात्री परत पण जवळ नाही.
नाही जवळ काय करूया?
आता एक करा, आज गावची जत्रा आहे, पुष्कळ अशी बाजारपेठ भरलेली आहे.
हा, मग बाजारातच नावाने पाणी सोडूया.
ओ एक तर असा पाऊस पडतोय, त्यात तुम्ही पाणी सोडणार, बाजारपेठ वाहून जाणार, या लोकांची जातेवाई गैरसोय होणार.
पाऊस पडतो गैरसोय होणार तर मग एका एका पदार्थाच्या नावाने पाणी सोडूया.
मग काय करणार? असंच करा.
खा देवा खा लाडू खा लाडवा समर्पयामी, खा देवा खा पेडवे खा पेडव्या.
ओ हे पेढे कुठले
हो, तुम्ही समजता ते पेडवे नव्हे.
कुठले हो?
मेवा मिठाईच्या दुकानात खव्यापासून एक चपटा आणि गोल आकाराचा पदार्थ बनवतात.
हा, प्रचारात त्याला पेढे म्हणतात.
हा, आम्ही त्याला पेडवे पेडवे असे म्हणतो.
बर.
खा देवा खा भज खा भजा समर्पयामी, खा देवा खा खाद खा खाजा समर्पयामी, खा देवा खा वेद खा वेजा.
ओ खाद्य समजलं वेद याचा अर्थ
साधं विकून राहतं ते काय,
गुळाचा पाक.
त्याला ते व्यापारी लोक काय करतात माहिती आहे?
काय हो?
वेदाने विकतात, त्याचे दुप्पट पैसे घेतात.
हा हा, बर
हा, म्हणून त्याला वेद असे म्हणतात.
बरं केलात.
खा देवा खा भांडार खा भांडारा समर्पयामी.
ओ भटजी महाराज, आता भांडारा नवीन पदार्थ की काय?
बोला. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी हे गणपती गजानन सर्वांच्या घरोघरी येतात, सर्वांच्या येतात.
बर. हा, तुमच्या आमच्या सर्वांच्या. हा
हा, सुवासिनी स्त्रिया पंचपक्वाने बनवतात.
हा हा, बर.
त्यात एक असा पदार्थ बनवतात, खालून गोल आणि वरून निमुळता.
कोणता हो? प्रचारात त्याला मोदक म्हणतात.
हा, त्याला भांडार असे म्हणतात.
देवाच्या आवडीचा पदार्थ.
देवाचा आवडीचा पदार्थ.
बर.
आई पूजन झालं, आता राहिली शिल्लक आरती.
हा,
नाही,
काय झालं काय?
आरती मध्यंतरी का थांबवली?
याला कारण तुम्हीच आहात.
काय ते?
काय ते?
हा हा
आरती सुरुवात चांगली केली, शेवटी काय म्हटलं?
चार हात सोड, आठ तुझे बायलो, या दिसतोच बरो, वाईट तुझो फायदो.
हा, वाईट तुझं फायदा. कुणाला वाईट म्हटलं?
मला सांगा, गणपती गजाननच्या पायापाशी कोण आहे?
हो, त्यांचं वाहन उंदीर.
त्याला तुम्ही वाईट म्हटलं.
मामाला वाईट म्हटलं.
हा, कारण का माहिती आहे?
काय केलं?
हो, मी सोहळं धुवून ठेवलं होतं, त्या मामाने येऊन कुरतडून कुरतडून खाल्लं, म्हणून त्याला वाईट असे म्हटलं.
बर. हा हा. ओ उंदीर मामा देवाचं वाहन आहे.
हा बोला. हा
मामाला तुम्ही वाईट म्हटलात, देवाला राग येणार.
हा, मग देवाला राग
त्यातल्या त्यात उंदीर मामा रुसून बसलेला आहे.
असं काय?
काय करणार?
देवाला राग येणार तर हा, मग होऊ दे तर त्यांची पण आरती सुरुवात.
हो तर जय देवा जय देवा जय उंदीर मामा, जय उंदीर मामा, तुझ्या शब्दाखाली तुझ्या नावात होती पहिल्या वारा तिचा प्रहरी स्वारीचा थाट, या स्वारीचा थाट, गाडग्या मडक्यामध्ये गाडग्या मडक्या हे ताट, तिचा पडता बोक्याची लाट, या बोक्याची लाट, झाडे खाली घातली हाताखाली मोठ्या मोठ्या मोठ्या.
नाही, पूजन झालं, आरती झाली, आमची जरा दक्षिणा पाठवून द्या.
काय झालं? हा, दक्षिणा पाठवून देतो.
कोणाकडे देणार?
आता सचिनकडेच देतो.
तिकडे देणार.
हो, या तुम्ही.
चला तर आम्ही आमच्या पुढच्या कर्तव्यासाठी निघून जातो.
या या. हा.